नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण वास्तुशास्त्रानुसार जर आपल्या पर्समध्ये किंवा आपल्या पॉकेटमध्ये ही एक वस्तू जर ठेवली तर तुम्हाला आयुष्यात कधीच पैशाची कमतरता भासणार नाही. तुम्ही मरेपर्यंत तुम्ही धनलोभ, तुमच्याकडे सतत पैसा राहील. तर वास्तुशास्त्रानुसार अशा काही उपायाचं वर्णन करण्यात आलेलं आहे ज्याचं पालन केल्याने घरामध्ये धन संपत्ती अपार वाढ होते आणि सुख समृद्धी येते. एवढंच नाही तर काही वस्तू पर्समध्ये ठेवल्या तर कधी पैशाची कमतरता भासत नाही. आता आर्थिक संकटातून सुटका पण मिळते. आता बऱ्याचदा बायकांच्या पर्सचा आकार मोठा असतो, पण खर्च पुरुषांच्या छोट्याशा पर्समधूनच होतो असे गमतीने म्हटले जाते. पण आता स्थिती तशी नाही. सगळेच कमवते झाले आहेत, सगळ्यांच्या गरजा वाढल्या आहेत. पैसा कितीही कमवला तरी अपुराच पडत आहे. त्यामुळे स्त्री असो वा पुरुष, वास्तुशास्त्राने सांगितलेल्या वस्तू पाकिटात ठेवणे हितवाहक ठरते. आता तुमची आर्थिक स्थिती सुधारायची असेल तर पर्समध्ये चांदीचे नाणे ठेवा. आता वास्तुशास्त्रानुसार पर्समध्ये चांदीचे नाणे ठेवण्यापूर्वी ते देवी लक्ष्मीला अर्पण करा. यानंतर हे नाणे पर्समध्ये ठेवा. असे केल्याने आर्थिक स्थिती सुधारते आणि आर्थिक फायदा होतो. भगवान कुबेर यांना संपत्तीचा देवता मानला जाते. कुबेर यंत्र धनप्राप्तीसाठी शुभ मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार कुबेर यंत्र पर्समध्ये ठेवल्याने व्यक्तीला धन समृद्धी मिळते. कुबेर यंत्र पिवळ्या सुती कापड्यात गुंडाळून ठेवा, याची विशेष काळजी घ्या. तुमच्या घरात लक्ष्मीचे आगमन होईल असे वाटत असेल तर पर्समध्ये तांदळाचे दाणे पण ठेवा. असे मानले जाते की यामुळे व्यक्तीला आर्थिक अडचणीपासून मुक्ती मिळते. तांदूळ हे वाढीचे प्रतीक मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार पर्समध्ये तांदळाचे दाणे ठेवल्याने धनांतर अपार वाढ होते. माता लक्ष्मीला गोमती चक्र आवडते. वास्तुशास्त्रानुसार गोमती चक्र पर्समध्ये ठेवल्याने व्यक्ती आजपासून मुक्त, कर्जापासून मुक्त होतं आणि त्याची आर्थिक स्थिती पण सुधारते. तर हे उपाय तुम्ही अवश्य करा, नक्कीच तुम्हाला धनाची प्राप्ती होईल, घर समृद्ध घर समृद्ध राहील आणि तुम्ही मालामाल व्हाल.